नमस्कार मैत्रिणी, मग कशा आहात तुम्ही? बरे असताल? झाली का मग दिवाळी? चला मग हो का, आज मी ना एक रेसिपी तयार करणार आहे. इडली सांबार बनवायची बरं का मला. तर हो का, ह्याच्यामध्ये ही रवा भिजून घेतलेला आहे आणि थोडंसं दही टाकलेलं आहे ह्याच्यामध्ये. आणि हो का, ही सांबारसाठी ह्या डाळी घेतल्या, तर तुरीची आणि मुगाची डाळ घेतली आणि इथं ही लोकी आणि ही शे शेवग्या शेंग घेतलेली आहे. आणि आज म्हणलं आहे ना एक नवी रेसिपी तयार करावा. तर हे ज्वारीच्या पिठाचं उत्तपम बनवायची. तर ह्याच्यामध्ये आहे ना सिमला मिरची, कांदा, टमाटर आणि हिरवी मिरची कापून टाकलेली आहे. आणि एक वाटी ज्वारीचं पीठ घेतलंय आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे आणि हे असं भिजाय टाकलेलं आहे. चला मग बनल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवते, बघा मग. न मग हो का आजचा बेत का आहे, हो का इथं असं ही सांबर बनलेलं आहे. हो का ही सांबर आहे आणि हो का इथं आहे ना ही अशी इडली बनलेली आहे. हो का ही अशी इडली बनलेली आहे, मस्त सॉफ्ट इडली आहे. आणि हो का मग अशी तुमच्या तुम्हाला दाखवलं होतं ना, तर हो का ही ज्वारी पीठ आणि रव्याचं हे उत्तप्पम बनलेलं आहे. हे असं उत्तप्पम बनलेलं आहे. आणि हो का ही ही भाजी आहे, पनीरची भाजी आहे ही. चला मग आजचा हीच जेवणाचा बेत आहे. चला मग या सगळे जेवण करायला. चला बाय.